यंदाच्या विधानसभा निवडणुकीत रिंगणात असलेल्या एकूण उमेदवारांपैकी दहा उमेदवार निरक्षर आहेत. सुमारे अठ्ठावीस जण हे डॉक्टरेट आहेत. तसेच चारशे सत्याहत्तर उमेदवारांनी पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलंय, तर चारशे बावीस उमेदवार हे केवळ बारावी पास आहेत. पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या उमेदवारांची संख्या ही दोनशे सत्याऐंशी आहे. या व्यतिरिक्त तीनशे तेरा उमेदवार हे दहावी पास आहेत, तर दोनशे चौदा उमेदवारांचं शिक्षण आठवी पर्यंत झालं आहे. मागील विधानसभेत एकूण एकशे एक्कावन्न पदवीधर आमदार होते. यात यंदा वाढ होण्याची शक्यता आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राज्यात एकूण चार हजार एकशे छत्तीस उमेदवार रिंगणात आहेत. यात सर्वात तरुण म्हणजे पंचवीस वर्ष वय असलेले तेरा उमेदवार निवडणूक लढवत आहेत, तर दोन उमेदवार हे ऐंशीहून अधिक वयाचे आहेत. तर एक्केचाळीस ते पन्नास या वयोगटातील सर्वाधिक म्हणजे सहाशे शहात्तर उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत, तर एकतीस ते चाळीस वयोगटातील पाचशे त्रेपन्न उमेदवार आपलं नशीब आजमावणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा.